तर नमस्कार मित्रांनो, आज आमच्या अर्पिता ताई काय म्हणते तर काय नाही बघू.
नाही.
काय म्हणता अर्पिता ताई, बोला.
चला या आपण गणपती बघायला जाऊ.
कुठं जायचं ग?
परंड्याला चला गेले मोठा गणपती म्हणा आपण तर काय त्याच्या कानावरच बसताव म्हणून.
हा
त्याचं नाक तर लय मोठं म्हण.
असं म्हणते होय.
हा सोंडी लय मोठे म्हणून चला बघायला जाऊ, मला गणपती बघायचा हो.
जाऊ जाऊ जरा दमधर
चला की आधी चला,
जाऊ ग, आपल्या बाप्पाची आरती ही करू घ्या आपण आणि मग जाऊ.
आधी चला. केली सकाळीच केली, पहाटे 4 वाजताच केली.
पहाटे 4 वाजता आरती केली.
हा केली, चला की.
ही कुठला टायमिंग म्हणायचं आरतीचा आता?
मला जायचं तू परांड्याला गणपती बघायला म्हणून केली हो, चला की.
बर बर बर, जाऊ जाऊ.
आहो
जेवण करून मग जाऊ. हा
नग
का?
नग, आधी जाऊन बघून येऊ गणपती आपण, चला की.
बर बर. गणपती बाप्पा मोरया म्हण की मग जायचं कसं? चांगल्या शुभ कामाला गणपती बाप्पा मोरया म्हणायचं असतंय ग.
मला माहिती आहे तुम्ही गणपती बाप्पा मोरे म्हणून इथंच थांबणार, नेत नाही मला.
तसं नाही अर्पिता, नेतो नेतो चला चल.
शेवटी मला गेली गोल तोडायला लावणार आहे तुम्ही. मी एवढं नटून बसले, कधी 4 वाजता आंघोळ करून बसली मी जायचं म्हणून.
बर बर, चला चला जाऊ मग, चला जाऊ.
चला की.
मी कपडे बदलतो की जाऊ लगे. हो.
हा चला आपण खायला आणू मोदक आणू, मोदक.